सावेडीमध्ये मध्ये एक पोस्टर लागले की चंद्रयानाची अंतराळात यशस्वी झेप ही आहे मोदी गॅरंटी या प्रश्नाच म्हणजे तू जे पोस्टर लावलंय त्याचं काय लॉजिक काय लावायचं नेमकं लोकांनी ती जी अंतराळात चंद्रयानाची यशस्वी झेप झाली आहे त्याचं ऑल क्रेडिट मोदींचं आहे का पुढ लगेच त्यालाच एक कंटिन्यू प्रश्न कोरोना लस मी मोफत दिली देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे की तुमचे जीव वाचवलेत मोफत लस आहे तुम्ही आता आम्हाला मतदान करा त्यातल्याच त्या कोरोना लसीमधल्या मुळे लोकांचे जीव जात आहेत आत्ताच्या बातम्या समोर जर कोरोना लसीमुळे लोकांचे जीव वाचलेत याच क्रेडिट जर मोदींना जातं तर ज्यांचे जीव गेलेत त्याला जबाबदार कोणाला धरायचं <सथ> हा दुसरा प्रश्न आणि एक त्याला जोडून तिसरा प्रश्न म्हणजे याचं एक कॉम्बाईन उत्तर होईल आणि विषयच संपून जाईल पुलवामा अटॅक झाला एअर स्ट्राईकचा मुद्दा आला मोदींना क्रेडिट गेलं राम मंदिरचा विषय आला मोदींना क्रेडिट गेलं तीनशे सत्तर कलम रद्द झाला मोदींना क्रेडिट गेलं सगळीकडे मोदी सरकार भारत सरकार हा विषय जवळपास आता संपत आला आता मोदी सरकारचा हा जो विषय कोरोनाच्या लसीवर मग तो काँग्रेसच्या काळामध्ये पुले डोस जन्मल्यापासून भेटतोय ना त्यांनी त्याच्यावर मतं मागायला पाहिजे ज्या मतदान केंद्रावरती आज मतं करायला लोक जाणार आहेत त्या शाळा काँग्रेसच्या काळात बांधल्या गेलेल्या आहेत त्याच्यावरतीही मत मागितले गेले पाहिजे हे सुद्धा प्रश्न येतात याच्यावर काय उत्तर आहे